ताई, मला तुमचं नाव सांगा आणि तुमच्याकडं जे काही पद आहे त्याबद्दल सविस्तर माहिती सांगा.
मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी तालुका संघटिका म्हणून आंबेगाव तालुक्याचं काम पाहते.
काल मंचर येथे अ, कोल्हे साहेब खासदारपदी निवडणूक निवडून आले म्हणून नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. त्यामध्ये महाविकास आघाडीच्या अ, नेत्यांमध्ये अ, कुठंतरी गोंधळ झाला आणि आज तसं पाहायला गेलं तर येणाऱ्या काळामध्ये तुमचे जे विरोधक आहेत, म्हणजे अ, जेव्हा विधानसभा होणार आहे त्याच्यामध्ये विरोधक असणारे दिलीप वळसे पाटील हे तुल्यबळ नेते आहेत आणि तुमच्यामध्ये जर असा जर राडा झाला किंवा तुमच्यात जर असे अ, मतभेद जर झाले तर ह्याचा सगळ्यांचा फायदा वळसे पाटील होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
कसं आहे, कालला हा ही विजयी सभा होती आणि त्यांचा नागरी सत्कार आम्ही सर्व सैनिकांनी, सैनिक म्हणजे सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार ठेवला होता. परंतु सैनिकांना अनपेक्षित असं साहेबांचं वक्तव्य आल्यामुळं आता जर विधानसभेचं उमेदवार त्यांनी थोडक्यात सांगितला, आता आम्ही शिवसेनेचं काम करतो, राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं आज आम्ही खासदारकीचं काम केलं, परंतु आमच्या शिवसेनेत सुद्धा इच्छुक भरपूर आहेत. ज्यावेळी वरिष्ठांची बैठक होईल किंवा त्यातून काहीतरी सर्वानुमते निर्णय होईल आणि त्याच्यातून एखादा उमेदवार ठरवला जाईल तर तो आम्हाला मान्य होता, परंतु हे असा एकल उमेदवार ठरवणं हा आम्हाला मान्य नव्हता. आणि तसं पाहिलं तर आता तुम्ही मला विचारलं की विरोधी पक्षाचा फायदा होईल का किंवा वळसे प पाटील हे आमच्यापेक्षा तुल्यबळ आहेत. तुल्यबळ ते फक्त आर्थिकदृष्ट्या आहेत. आत्ताही ही जी लोकसभेची निवडणूक झाली यामध्ये सामान्य जनता विरोधी मोठमोठे बड गडगंज नेते होते. आज आढळराव पाटील झाले आणि वळसे पाटील झाले, ते गृहमंत्री राहिलेत, हे खासदार आहेत पंधरा वर्ष, यांनी यांचे संपूर्ण यांचे इमले बांधून झालेले आहेत, यांच्याकडे सगळा स्टॉक जरी असला आणि त्यांच्यासमोर आम्ही सामान्य जनता लढत होतो. आज समाजाने आम्हाला स्वीकारले, आज समाजाने आमचा विजय म्हणून दिलाय. कोल्हे साहेब म्हणजे एकटे खासदार नसून हा शिवसैनिक प्रत्येक व्यक्ती हा खासदार आहे. ह्या अनुषंगाने प्रत्येक सैनिक लढला, भिडला आणि हा सामान्य जनतेचा विजय आहे. त्यामुळे जरी तुल्यबळ पुढचा उमेदवार असेल, भविष्यात यदा कदाचित माझ्यासारखा स माझ्या बरोबरी असलेले सामान्य सैनिक आमदार होऊ शकतो, परंतु सामान्य जनता या नेत्यांच्या हुकुमशाहीला कंटाळलेली आहे आणि त्यांना हा कोणताच जुना नेता नको आहे हे समाजाने आज त्यांना दाखवून दिलेलं आहे.
अ, अ, खासदार अमोलजी कोल्हे साहेबांच्या वेळी भाषण चालू होतं त्यावेळी अ, देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून कोल्हे साहेबांनी उल्लेख केला आणि त्यानंतर देवदत्त निकम यांनी उभं राहून जनतेला अभिवादन केलं. हे कुठंतरी ठरून चाललं किंवा ठरून अ, उमेदवारी जाहीर केली असं तुम्हाला वाटतं का? याबद्दल काय सांगशाल?
आता ते ठरून चाललंय किंवा कसं चाललंय, आज जरी लोकसभेची निवडणूक चालू होती, प्रत्येकजण फोकसला येण्याच्या मार्गात असतो, ज्याला कुठंतरी काहीतरी पुढं करायचं असतं, त्यावेळी तो कोल्हे साहेबांच्या माध्यमातून निकम साहेब प्रत्येकाला आमदार ह्या हेतूनेच भेटत होते. ठीक आहे, त्यांची इच्छा आहे आमदार आमदारकी लढायची, ज्या पद्धतीने ते भेटत होते त्याच पद्धतीने आम्ही सामान्य सैनिक जरी लढत होतो, फक्त आम्ही आमदारकी डिक्लेअर केली नव्हती. आज मलाही वाटतं मी आमदार व्हावं, आज माझ्या पक्षातील नेत्यांनाही वाटतं आमदार व्हावं,
तुमचं असं म्हणणं आहे का निक तुमचं असं म्हणणं आहे का निकम साहेबांनी अ, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये स्वतःचा आमदार म्हणून प्रचार केला असं म्हणायचं का तुम्हाला?
नक्कीच विषयच नाही त्यात. त्यांनी स्वतः आमदार ह्याच उद्देशाने केलं आणि त्यांच्याबरोबर असणारे काही चार दहा कार्यकर्ते असतील त्यांनी फक्त त्यांचा भावी आमदार करून उदो उदो केला आणि तेच वाक्य त्यांच्या मनातलं ओठावर आलं. आता दुसरी गोष्ट, शिवसेना हे ठरून होऊ शकतं, ठरूनही होऊ शकतं.
हे ठरून झालंय का सगळं?
कोल्हे साहेब हा एक नंबर हुशार व्यक्तिमत्व आहे. कोल्हे साहेब चुकीचं वक्तव्य करू शकत नाहीत आणि कोल्हे साहेबांचा आम्ही कोल्हे साहेबांना तितकाच मान देतो, परंतु कुठंतरी एखादा चुकीचं यांच्या यांच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं त्यांच्या याच्यातून वक्तव्य जाऊ शकतं.
निर्णय होऊ शकतो. अ, कालचा जो काय अ, गदारोळ झाला आहे तर ही जी बाब आहे तुमचे पक्षश्रेष्ठी असले उद्धव साहेब यांच्या कानावरती गेली का? त्यांची प्रतिक्रिया काय होती याबाबत?
आता कसं आहे, आता जरी महाविकास आघाडीतून लोकसभेच्या निवडणुका झालेल्या असतील, त्यात आता कालच्या सुद्धा सभेमध्ये देवदत्त निकम यांनी आम्हाला सांगितलं मोठा भाऊ म्हणून तुम्हाला एकवीस जागा दिल्या, परंतु तुम्ही नऊच जागांवर तुमचा विजय झालाय आणि आम्हाला दहा जागा दिल्या, दहा पैकी आमच्या आठ आल्या. परंतु आम्ही हे ठोक सांगतो, राष्ट्रवादीच्या चारच्या जागा आठ होण्याला फक्त एकमेव शिवसैनिक जबाबदार आहे आणि या शिवसैनिकांमुळे राष्ट्रवादीच्या जागा वाढलेल्या आहेत. परंतु ह्या ज्या आमच्या कमी जागा आल्या ह्या आम्हाला हिनवलं जर गेलं तर आज आमची खतखत ज्या वेळेला उद्धव साहेबांपर्यंत पोहोचेल त्यावेळेला आमचे साहेब प्रत्येक पूर्ण दोनशे अठ्ठेचाळीस जागा, सगळ्याच्या सगळ्या आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या फक्त शिवसेनेच्या हिमतीवर आम्ही शिवसेनेच्या बळावर लढाईची तयारी दाखवू शकतो.
उद्धव साहेबांनी सांगितलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असं तुम्ही शिवसैनिक सांगतायत.
उद्धव साहेबांनी सांगितलं नाही, अजून पक्षश्रेष्ठींचा विचार झालेला नाही, परंतु जर साहेबांनी आदेश आम्हाला दिला तर सगळ्या जागा लढवायला सैनिक तयार आहे.
एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही विधानसभेसाठी इच्छुक आहात का?
मी नक्कीच इच्छुक आहे, आजपर्यंत इच्छुक नव्हते, पण सामान्याला जर न्याय द्यायचा असेल आणि जर परस्पर निर्णय तरी आम्हाला लाख सव्वा लाख मत मला माझी वैयक्तिक पडायला पाहिजे. इतर जर लोकांनी साथ दिली, जर आघाडी असेल तर मी किती मोठा उमेदवार समोरचा असेल ना, आम्ही जास्त मताधिक्याने आमदार निवडून येऊ शकतो.
एकंदरीतच तुम्ही आता सांगितलं का तुमची मित्रमंडळी जी असतील ती पंचवीस हजार मतं जी आहेत ही विधानसभा मतदारसंघातली, त्याच प्लस ज्या पद्धतीने तुम्ही सांगितले की साठ हजार ही शिवसैनिकाची उबाठा गटाची मतं आणि जी काय तुमच्या सहानुभूती पडतील अशी मिळून तुम्हाला लाख सव्वा लाख मतं मिळतील.
प्लस साठ हजार शिवसैनिक.
पण यातच असताना असं साठ हजार जी मतं आहे त्यांची बेरीज तुम्ही कशी धरली किंवा ती तुम तुम तुम्हाला ती हक्काची आहे ती कशावर म्हणता तुम्ही?
आजची लोकसभा जी झाली, आम्ही प्रचार दौऱ्यात फिरलो. आज जो सामान्य सैनिक घरात बसला होता ह्या बाकीच्या हुकुमशाहीला येऊन जुना सैनिक सगळा जागा झालाय. उलट ती मतं वाढलेत, तरुण वर्गाची मतं वाढलेत.
साठ हजार कशी यापूर्वी क- पडली किंवा कशी काय?
यापूर्वी राजाराम बानखेले ज्या वेळेला आमदारकीला उभे होते त्यांना ही फक्त शिवसेनेची साठ हजार मतं पडलेली आहेत. आणि ह्या तालुक्याचा इतिहास असा आहे, ह्या तालुक्यातला शिवसैनिक हा फुटत नाही. आणि जो निष्ठावान सैनिक आहे, ज्यांची बाळासाहेबांशी ठाकरे घराण्याशी निष्ठा आहे, तो सैनिक कोणत्याही बाबतीत फुटत नाही. आणि ती आजही आम्ही लोकसभेच्या प्रचारात मी स्वतः ज्या वेळेला फिरले, पूर्ण तालुका मी फिरून आलेली आहे. आणि या तालुक्यात ज्या वेळेला लोकांची सहानुभूती उद्धव साहेबांबद्दलची जी आहे आणि जो उद्धव साहेबांचा जोवर अपमान झाला आहे त्यातच लोकांची खदखद आहे. आणि त्यामुळे जुना सैनिक प्लस नवीन जी युवा पिढी आहे ती सुद्धा ऍक्टिव्ह झालेली आहे. युवा पिढीचं सुद्धा आता ह्या साठ हजारात मतदान वाढू शकतं, ह्या साठ हजारात मतदान वाढू शकतं युवा पिढीचं सुद्धा. आणि तशी मोर्चे बांधणी मी करत आहे.
म्हणजे तुम्ही आता ज्या प्रचार केलाय ते विधानसभेचा मनात धरूनच प्रचार केलाय.
तसं विधानसभा ही मनात नाही नव्हती, परंतु सामान्य जनतेची इच्छा आहे. ज्यावेळी मी प्रचारात फिरत होते त्यावेळी सामान्य बरेच जनतेचा विचार आला, ताई तुम्ही जर आमच्यासाठी अर्ध्या रात्री येता तर तुम्ही जर विधानसभेला असाल तर आम्हाला अति आनंद होईल. परंतु तेवढी माझी कॅपॅसिटी नाही किंवा आर्थिक बळ नाही, परंतु माझ्या मागं मनुष्यबळ हे नक्कीच आहे. आजही मी कॉलेजला जरी प्राध्यापकाचं काम करत असेल, आज माझ्याबरोबर तरुण तरुण वर्ग आहे, विद्यार्थी आहेत, माझा बाकीचा जनसंपर्क आहे किंवा माझे रिलेटिव्ह आहेत किंवा माझे मित्रमंडळ आहे, हे इतर पक्षाचंही मित्रमंडळ आहे, परंतु ते मित्रमंडळ सुद्धा आज माझ्या पाठीमागं उभं राहायला तयार आहे.
ताई, जे तुम्ही साठ हजार मताचं सांगितलं तुमच्या पक्षाचं जे मतदान आहे आणि त्यात महत्त्वाचा उल्लेख केला राजाराम बानखेले यांच्या आमदारकीच्या निवडणुकीचा. जर पाहायला गेलं तर ज्यावेळेस आमदारकीची निवडणूक झाली त्यावेळेस माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे तुमच्यासोबत होते, त्याचबरोबर अविनाश राणे सारखे एक अ, बहुआयामी व्यक्तिमत्व तुमच्यासोबत होतं आणि अ, त्यामुळे ती कुठेतरी मतं पडली. आता ह्या अ, वेळेस तुम्ही ह्या हा जो पक्ष विभागलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला कमी मतं पडतील किंवा ह्या मताचं बेरीज ही निम्म्याने घडेल असं वाटत नाही का तुम्हाला?
वाटायची गरजच नाही. जरी राहणे साहेब आमच्या बरोबर नाहीत, परंतु राहणे साहेबांच्याच
त्याचबरोबर शिवाजीदादा आढळराव पाटील यांचंही मतदान त्याच्यामध्ये होतंच की.
शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं जरी मतं असतील, पण त्यावेळी शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे शिवसेनेत होते आणि त्यांच्याबरोबर जे शिवसैनिक होते, आत्ताही दादांबरोबर फक्त बोटावर मोजण्या इतकेच लोक बाजूला गेलेले आहेत. त्याच्यामुळे साठ हजारात हजार दोन हजाराचा फरक पडू शकतो, परंतु त्या हजार दोन हजाराच्या फरकात आज नवीन पिढीचं जे मतदान आहे, जे राणे साहेब आणि मी स्वतः राणे साहेबांबरोबर थांबून जी आम्ही युवा पिढी, युवा नेतृत्व तयार केलीत आणि ही जी संघटना तयार केलेली आहे त्याच्यातून युवा युवांचं मतदान वाढलंय ना. आता हे जरी आढळराव दादांबरोबरचं मतदान हजार दोन हजारापेक्षा जास्त नाही, सगळा शिवसैनिक जागेवरच आहे. ज्यावेळेला दादा शिवसेनेत होते त्यावेळेला सगळे शिवसैनिक दादांबरोबर होते, परंतु दादा आज बाहेर गेले, दादांबरोबर फक्त बोटावर मोजणे इतकेच लोक गेलेत. शिवसैनिक जागेवरच आहे,
दादांना तालुक्यात बऱ्यापैकी मतं पडले तसं व्हायला मतदारसंघामध्ये.
पडू शकतात. आज एका बाजूला धनशक्ती आहे, एका बाजूला जनशक्ती आहे. आज ज्या बिचाऱ्या गोरगरिबांची पोटं त्यांच्यावर अवलंबून आहेत त्यांना त्यांचं काम करणं भाग आहे. आज आमच्याकडे ना कोणत्या सहकारी संस्था आहेत, ना आमचे कारखाने आहेत, ना आमच्या दूध डेऱ्या आहेत, ना आमच्या पतसंस्था आहेत. काही लोकांना दाब दबाव देऊन सुद्धा काहींची कर्ज दिलेली लगेच भरणा करा, हुकुमशाही वापरून काही लोकांची तुमची कामं घालवतो असे दबाव तंत्र वापरून ही मतं त्यांना जास्त पडू शकतात.
काल सभेमध्ये तुम्हाला आहे ना, तुमचं नाव पण पुकार नाही, तुम्हाला म- बोलायला चान्स भेटला नाही, म्हणून तुमची अशी खतखत आहे काही?
आम्हाला सभेत कुणी मोठेपणा द्यावा किंवा देऊ नये या बाबतीत शिवसैनिक कधीच भुकेला नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात काम करत असताना आम्हाला बाळासाहेबांची निष्ठा आमच्या डोळ्यासमोर आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलेलं आहे, जरी आज मी तालुका प्रमुख आहे परंतु सगळ्यात मोठं पद हे शिवसैनिक आहे आणि शिवसैनिकांनी फक्त लढायचं असतं, निष्ठेने लढायचं असतं, लाचार व्हायचं नसतं, ही शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला कुठं आमचा मोठेपणा मिरवायला मिळावा किंवा आम्हाला कुठं स्टेज हातात मिळावं ह्या बाबतीला आम्ही भुकेलो नाही. परंतु जरी तुम्ही मला स्टेज नाही दिलं किंवा माईक नाही दिला, या गोष्टीला माझ्या एका आवाजात जर माझा सगळा सैनिक खुर्ची खाली करत असेल तर तिथंच माझा विजय.
आज तसं पाहायला गेलं तर ता- तर तुम्ही विधानसभा लढवायचं म्हणताय, परंतु तालुक्यामधील बऱ्याच गावांमध्ये अजूनही बूथ कमिट्या ह्या पूर्ण नाहीत आणि तुम्ही विधानसभा लढवायची अ, अ, ठाकरे गट हे करतोय.
अ, ठरवतो, तर काय सांगशाल तुम्ही?
आता जरी बूथ कमिट्या नाहीत त्या फक्त राष्ट्रवादीच्याच नाही आहेत. राष्ट्रवादी गट हा नंतर फुटलाय. शिवसेनेची जरी तुम्ही म्हणताय शिवसेनेची पुरुष आघाडी आहे, महिला आघाडी आहे, पुरुष आघाडीचे किती बूथ आहेत किंवा नाहीत, परंतु महिला आघाडीची पूर्ण आंबेगाव तालुक्यातली संघटना माझी बांधून झालेली आहे. प्रत्येक गावात मी महिला पदाधिकारी नियुक्त केलेल्या आहेत.
बूथ कमिट्या पूर्ण नाहीत बऱ्याच ठिकाणी.
बूथ कमिट्या सुद्धा मी माझ्या शिवसेनेच्या महिलांच्या बनवलेल्या आहेत. आणि आत्ता इथून पुढं माझ्या आता ह्या पुढच्या आठवड्याच्या नंतर प्रत्येक गावात माझी महिला आघाडीची शिवसेनेची शाखा ओपनिंगचं माझं काम चालू होते. प्रत्येक गावात माझ्या महिला आघाडीची शाखा असेल आणि माझ्या सगळ्या महिला भगिनी आजही लोकसभेला सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा हा माझ्या महिलांचा आहे, त्याच्यामुळं हा आजचा विजय आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय का यावेळी खासदार अ, कीच्या वेळेस तुम्ही अमोलजी कोल्हे यांचं प्रचार केलात, त्याचबरोबर पाहता अ, तुम्ही असं क केला असं छाती ठोकपणे सांगताय, पण तसं पाहायला गेलं तर
रोजगार मिळाला हा आमचा मायनस पॉईंट आहे. परंतु तरुण वर्गाच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत आणि माझ्याकडे काही नसताना आज मी माझ्या महिला बचत गटांच्या मार्फत बऱ्याच महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामुळं मी माझं वैयक्तिक सांगते आणि आमच्या निघोटवाडी गावचा वारसा असा आहे, ज्यावेळी आमच्या गावातला उमेदवार असतो त्यावेळी तिथं पक्ष पाहिला जात नाही. याचं उदाहरण सुद्धा आमच्या माजी सभापती तसं नाही.
तुमच्या गावातला उमेदवार नसल्या कारणानंतरच झालं का?
आता आज अमोल कोल्हे जरी पाहिलं तरी तालुक्याच्या बाहेरचे उमेदवार होते. हा आमच्या शिवसेनेच्या अस्मितेचा प्रश्न होता. आज आम्हाला साहेबांच्या आदेशाचं पालन करणं होतं, गावच्या उमेदवाराचा विषय नव्हता. आज गावातली जी लोक जिथं पोट भरतात त्यांना त्या लोकांचं काम करणं प्रथम कर्तव्य होतं त्यांचं. आज समजा त्यांचे रोजगार गेले, त्यांनी माझ्या मागं राहून शिवसेनेचं काम केलं तर त्यांचा आपण दुसरा रोजगार त्यांना लगेच उपलब्ध करून देऊ शकतो का? करू देऊ शकत नाही. समजा पुढच्या माध्यमातून जर साहेबांनी लक्ष दिलं आणि इकडं जर जे तरुण वर्ग जो बेरोजगार वर्ग फिरतोय किंवा काही महिला सुशिक्षित असून सुद्धा घरात बसलेल्या आहेत यांच्यासाठी जर रोजगार उपलब्ध दिला करून दिला तर नक्कीच तो वर्ग आपल्या मागे येणार आहे.
विधानसभेला आता तुम्ही या सगळ्या तुतारीचं याचं शरद पवार गटाचं काम केलं, आता ते विधानसभेला तुमचं काम करतील.
त्यांनी करो अगर न करो, त्यांनी आघाडी धर्म पाळायचा की न पाळायचा हा त्यांचा धर्म आहे. परंतु आमच्या पक्षात आम्हाला दिलेली शिकवण अशी आहे, आमचा आदेश मातोश्रीचा आम्ही आमचा सैनिक पाळतो. मग तो पुढील उमेदवार आमचा दुश्मन आहे, कोण आहे किंवा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या गटाचा आहे, हा आमच्याकडं विषय नसतो. आम्ही फक्त आदेश मातोश्रीचा पाळतो.
अ, काल जी अ, सभा झाली त्या सभेमध्ये जो गदारोळ झाला तर त्या गदारोळ तुम्ही अ, जे आहे ते लोकसभेला अ, अमोलजी कोल्हे यांचा प्रचार केला, तो संपूर्ण पक्षानेच अ, कोल्हे साहेबांचा प्रचार केला आणि त्याला निवडून आणलं.
हा
तर हे सर्व निवडून आणत असताना आज शिवसैनिकांमध्ये अशी चर्चा आहे का, अ, चर्चा आहे म्हणजे असं बोललं जात आहे का या या आणि आमच्या बोकंडी बसा, तर अशी गत कुठं शिवसैनिकांची झाली आहे आहे का अ, खासदार निवडून आणून?
हा हा तशी गत जरी झाली तरी त्याला शिवसैनिक सक्षम आहे, होऊ शकत नाही.
झाली आहे का नाही? हं.
आज रात्री जी एवढी मोठी सभा भरली होती ती शिवसैनिकांच्याच खांद्यावर भरली होती. ज्यावेळी माझ्यासारखा सैनिक एक आवाज देतो, फक्त मी खुर्चीवरून उठले, सगळी सभा खुर्चीवरून उठली, सामान्य जनता खुर्चीवरून उठली, त्यातच सगळ्यांनी ओळखून घ्यायचं शिवसेनेची एकजूट इथं आंबेगावमध्ये आहे. त्यामुळं आम्ही बोकांडी कोणाला बसून देऊ शकत नाही. आमच्यात लढाईची ताकद आहे, नडायची ताकद आहे आणि त्याला भिडायची पण ताकद आहे. आम्हाला कुणीही शिवसेनेला गृहीत धरू नये. आज शिल्लक सेना म्हणणाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या आम्ही मुंडी चित केलेल्या आहेत. शिवसेनेच्या नादी जो लागेल त्याचा इथं कार्यक्रम करेक्ट केला जाईल आणि शिवसैनिक हा पेटत नाही आणि पेटला तर कोणत्याही बापाला विजत नाही, हे लक्षात ठेवायचं आणि मग शिवसैनिकाच्या नादी लागायचं. हा आम्ही त्यांना जाहीर इशाराच देतोय.
येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणूक आहे, त्याला कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जाणार आहात?
आज वरिष्ठ जे आहेत आघाडीचे नेते राहुल गांधी साहेब असतील, शरद पवार असतील किंवा आमचे माननीय उद्धव साहेब ठाकरे असतील, आता जर शिवसैनिकांच्या वर अन्याय होत असेल तर आघाडी ठेवायची की तोडायची हा सुद्धा आमचे वरिष्ठ आमचे उद्धव साहेब निर्णय घेतील. आणि उद्धव साहेब जो निर्णय घेतील त्यांचा आदेश हा मातोश्रीचा आदेश पालन करणं हा आमच्या प्रत्येक सैनिकाचं कर्तव्य आहे आणि तो आम्ही नक्कीच पाळू. शेवटी ज्या वेळेला आम्हाला साहेब आदेश देतील हा उमेदवार आहे त्याचं काम करा, मलाच पाहिजे यालाच पाहिजे अशी आमची अजिबात अपेक्षा नाही. आम्ही फक्त मातोश्रीशी एकनिष्ठ आहोत. मातोश्री जो आदेश देईल तो आदेश आमच्यासाठी सर्वस्वी असेल.
तर तुम्ही हे सर्व केलंय हे फक्त विधानसभा लढायसाठी केलंय का आता काल केला का?
विधानसभा लढावी हा उद्देश नाही, परंतु विधानसभेला कोणता उमेदवार द्यायचा आहे हे वरिष्ठ आघाडीचे पक नेते ठरवतील, आघाडीचे नेते ठरवतील आणि ही वेगळी मीटिंग असेल. आता हा कालचा जो सत्कार सोहळा होता ही तिथं उमेदवारी जाहीर करण्याची जागा नव्हती. ज्यावेळी सर्व आघाडीची मीटिंग होईल त्यात इच्छुकांची यादी काढली जाईल आणि त्या इच्छुकांमधून जो वरिष्ठ निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. परंतु तशी मीटिंग न होता तुम्ही जर परस्पर उमेदवाराचं नाव घेत असाल तर तो कुठंतरी सैनिकाचं मन दुखवलं गेलं आणि ती आम्हाला ते पटलं नाही म्हणून आम्ही ते स्टेज सोडलं.
एकंदरीत कालच्या जो गदारोळावरून असं वाटतंय का ही कुठंतरी महाविकास आघाडीतली खदखद जी आहे ती चव्हाट्यावर आली आणि लोकांना ते दिसून आले असं दिसतंय एकंदरीत.
आता महाविकास आघाडीतली जी खतखत आहे, आता स तसं पाहिलं कोल्हे साहेब त्यांचं आम्ही प्रामाणिक काम केलं. कोल्हे साहेब हा व्यक्ती, माणूस किंवा नेता ह्या दृष्टीने सगळ्या दृष्टीने चांगला माणूस आणि उत्तम नेता आहे. परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये थोडंफार समजा बाबा आज सुरेखाताईंचं नाव फ्रंटला येते मग माझं काय येत नाही, ही चढाओढ राहते. परंतु आता आमचं ज्यावेळी आघाडी झाली त्याच वेळी आतापर्यंत आंबेगावमध्ये शिव लोकसभा ही शिवसेनेला होती, परंतु जर लोकसभा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेली आहे तर मग आमच्या सगळ्या पण शिवसैनिकांची इच्छा आहे की विधानसभा ही शिवसेनेला असावी आणि ही आम्ही आमची अपेक्षा आम्ही आमच्या नेत्यापर्यंत पोहोचवतोय, पोहोचवली आहे. परंतु जर अजून वरिष्ठांचा निर्णय काही झाला नाही, वरिष्ठांनी अजून निर्णयच घेतलेले नाहीत, त्याआधीच जर तुम्ही दुसऱ्याचं नाव उमेदवार म्हणून जर जाहीर करत असाल तर आम्हाला कुठंतरी तो ती आमची खतखत बाहेर येणारच.
देवदत्त निकम एकंदरीतच तुम्हाला उमेदवार मान्य नाही असं दिसतंय.
देवदत्त निकम ह्या नावाला आमचा विरोध नाही, ह्या नावाला आमचा बिलकुलही विरोध नाही, परंतु आम्हाला पहिले इच्छुक कोण आहेत हे काढायला पाहिजे होतं आणि मग वरिष्ठ तिन्ही आघाडीच्या तिन्ही नेत्यांच्या बैठकीतून जो निर्णय येईल त्या वरिष्ठ नेत्यांनी देवदत्त निकम सुचवलं, आम्हाला मान्य आहे. आज मी इच्छुक आहे, सुरेश भाऊ इच्छुक असतील, राजाभाऊ इच्छुक असतील, आज माऊली इच्छुक असतील, हे दादा इच्छुक असतील, सगळे इच्छुक असू शकतात. इच्छुकांची यादी भरपूर मोठी आहे, परंतु कोण इच्छुक आहे किंवा कोणाच्या काय भावना आहेत या तर जाणून घेतल्या पाहिजे. वरिष्ठांची तर आघाडीची मिटिंग झाली पाहिजे. त्याआधी जर तुम्ही अर्ध्या हळकुंडाने पिवळे होत असाल ते आम्हाला कदापि मान्य नाही.
तुमच्या शिवसेनेची जी बांधणी आहे, तुमच्या शिवसैनिक आहेत सगळे, तुम्ही विधानसभेत त्यांचा कसा उपयोग उपयोग करणार?
शिवसेना
एकंदरीतच जर अ, तुमच्या वरिष्ठ पातळीवरून असा आदेश आला का निकम साहेब निकम साहेबांचा तुम्ही प्रचार करा तर तर तुम्ही काय करणार?
हा, तुम्ही विधानसभेला आहे.
तुमचे नेते काय करणार?
पहिली आमची शिवसेनेची वैयक्तिक पदाधिकारी, आमचे काही सैनिक मातोश्रीवर मिटिंग होणार. मातोश्रीवर ज्यावेळेला आमच्या खत आमची जी मनातली खतखत आहे त्याचे ज्या वेळेला आम आमचे सगळे विषय साहेबांपर्यंत पोहोचतील. आजपर्यंत सगळ्या आंबेगाव तालुक्यातल्या बऱ्याचशा गोष्टी साहेबांपर्यंत गेलेल्या नाहीत आणि त्याच्यातून साहेब जो निर्णय घेतील, मग जर त्याच्यातून जर साहेबांनी आम्हाला सांगितलं हा योग्य आहे तर आम्हाला मान्य. उद्धव साहेब जो आदेश देतील तो आदेश आम्हाला सर्वस्वी मान्य.
एकंदरीत वरिष्ठ पातळीवरनं देवदत्त निकम यांचं उमेदवार म्हणून नाव जाहीर झालं तर त्याची सर्व शिवसैनिक ठाकरे गटाची संमती राहीलच, एकंदरीत तुमच्या बोलण्यातून असं येतंय.
शिवसैनिकांना पहिलं विश्वासात घेऊन सगळ्या सैनिकांच्या मर्जीने जर त्यांचं नाव आलं, आमच्या उद्धव साहेबांच्या मर्जीने जर ते नाव आलं, साहेबांनी जर आदेश दिला तरच ते नाव राहील, नाही तर आमच्यातलाच एखादा सामान्य सैनिक फक्त उद्धव साहेब आणि बाळासाहेबांचा फोटो लावून अपक्ष लढेल.
एकंदरीत जे शिवसेनाचं शिवसेना जी चालते ही आदेशावर चालते, तुम्हाला विचार घेण्याचा विषयच येत नाही तिथं.
नक्कीच. असं कसं होणार नाही? आमच्या शिवसेना ही शिस्तबद्ध आहे, शिवसेनेत शिस्त आहे आणि शिवसेना ही स्टेप बाय स्टेप चालते. शिवसेनेत पहिले आमचे पदाधिकाऱ्यांची मिटिंग झाल्याशिवाय किंवा आमचे काय मनातले भावना विचारल्याशिवाय आमचे वरिष्ठ कोणताही निर्णय घेणार नाहीत याची खात्री आम्हाला आहे.
आदेश आल्यास
साहेबांनी आम्हाला आदेश तसा आदेश डायरेक्ट काढूच शकत नाहीत. साहेब पहिले येऊ शकत नाही.
आले
साहेब जो आदेश देतील तो आमचा आम्हाला मान्य आहे, परंतु साहेब तसा आदेश आज तरी काढू शकत नाही हे आम्हाला आज आमच्या याच्यातून कळतंय. कारण जी पहिलीच विजयाची सभा आहे तिथं जर आम्हाला जर कमीपणाची सैनिकाला वागणूक मिळत असेल
तुम्ही ज्या पद्धतीने आता म्हणलात का जर आम्हाला विचार आम्हाला आम्हाला विचारात घेतलं नाही तरी आदेश आला तर बाळासाहेबांचा फोटो लावून आम्ही निवडणूक लढू, म्हणजे कुठंतरी अं, तुम्ही त्याच्या अं, निकम साहेबांवर नाराज आहात का?
आणि देवदत्त साहेबांना हा निकम साहेबांवर नाराज असणे वैयक्तिक आमची कोणतीही नाराजी नाही, परंतु कालची जी सभा झाली त्यामध्ये निकम साहेबांनी सांगितलं तुम्ही मोठा भाऊ म्हणून तुम्हाला एकवीस जागा दिल्या लोकसभेला, तुमच्या फक्त नऊ जागा तुम्ही निवडून आणल्या आणि आमच्या दहा पैकी आठ जागा निवडून आल्या. आज ह्या त्यांच्या ज्या जागा आहेत त्या सिंहाचा वाटा शिवसेनेचा आणि उद्धव साहेबांचा आहे. जशी शरद पवार पवार साहेबांच्या बद्दल लोकांमध्ये सहानुभूती आहे तितक्याच त्याहूनही अधिक प्रमाणात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल लोकांमध्ये सहानुभूती आहे. आणि आज आम्ही सैनिक प्रत्येक घराघराशी पोहोचलो आहोत. घराघरात उद्धव साहेबांचं नाव घेतल्यावर त्यांची एक आपुलकी आत्मीयता आम्ही अनुभवलेली आहे. आणि हा विजय जो आहे आंबेगावमधला लोकसभेचा, हा मी तर म्हणेल एकमेव शिवसेनेचा विजय. त्यामुळं शिवसेनेला गृहीत धरून चालणार नाही, शिवसेनेला विश्वासात घेऊनच चाललं जाईल. शिवसेना ही कुणाचीही गुलाम नाही, शिवसैनिक हा कोणाचाही मिंधा नाही.
रात्री जर अं, भावी आमदार सुरेखा निघोट असं जर उच्चार केला असेल तर काय केलं असतं?
भावी आमदार सुरेखा निघोट म्हणून उच्चार जरी केला असता तरी तिथं आमच्याही नेत्यांनी, माझी प्रतिक्रिया म्हणजे आमची जर मिटिंगच झाली नाही, माझी आमदारकी ही मला त्यांनी आमदारकी द्यावी म्हणून हा माझा अट्टहास बिलकुल नाही.
तुमची प्रतिक्रिया काय असती?
आमच्या नेत्यांनी कोणत्याही सामान्य इच्छुक मी असू शकते, माऊली असू शकतात, कोणताही सामान्य सैनिक असू शकतो.
तुम्ही तर मागाशी म्हणले मी इच्छुक आहे.
आज जर माझ्या सैनिकांनी मला सांगितलं ताई तू लढ, साहेबांनी उद्धव साहेबांनी मला आदेश दिला,
तुम्ही हा प्रचार केलाय ना भावी, तुम्ही हा प्रचार केलाय ना, हा फक्त आहे ना विधानसभेची निवडणूक लढवायच्यासाठीच केलाय.
तसं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जर विरोधकांना तसं वाटत असेल की विधानसभेसाठी माझा खटाटोप चालू आहे तरी तरी मला मान्य आहे, परंतु ही लढाई फक्त आमची हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे आणि मला सामान्य जनतेचा आवाज ऐकायचा ना मला हुकुमशहाचा आवाज ऐकायचा आहे. आणि आजही जी लढाई झाली आंबेगावमध्ये ही फक्त सामान्य जनता आणि धन धनदांडग्यांची एक बाजू आणि एक सामान्य जनता. आज सामान्य जनतेचाच विजय झालाय आणि आज मी एक सामान्याचा प्रतिनिधी म्हणूनच एक बोलते. आज मला किंवा माझा कोणताही सैनिक म्हणून जरी कोणताही शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक त्याला विधानसभेचं तिकीट दिलं तेवढ्याच ताकदीने ताई काम करायला तयार आहे. ताईलाच तिकीट हवं असं काही नाही.